सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आपण पाहता RK BHATKAR YouTube channel. RK Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. असेच आमचे नवनवीन व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना जय भीम.
बुद्ध विहारी मी रोज जाईल ग, तथागताच्या चरणी फुले वाहील ग. बुद्ध विहारी मी रोज जाईल ग, तथागताच्या चरणी फुले वाहील ग. त्रिशरण पंचशिला तिथे मी घेईल ग. बुद्ध विहारी मी रोज जाईल ग, तथागताच्या चरणी फुले वाहील ग. मनाला माझ्या शांती मिळते ग, धम्माच्या मार्गाने मी चालते ग. मनाला माझ्या शांती मिळते ग, धम्माच्या मार्गाने मी चालते ग. धम्मासाठी वेळ हा माझा मी देईल ग. बुद्ध विहारी मी रोज जाईल ग, तथागताच्या चरणी फुले वाहील ग. बुद्ध धम्माकडे जग हे वळले ग, तुला नाही अजून कसे कळले ग. बुद्ध धम्माकडे, बुद्ध धम्माकडे जग हे वळले ग, तुला नाही अजून कसे कळले ग? करुणेचा महासागर तिथे मी पाहिले ग, बुद्ध विहारी मी रोज जाईल ग, तथागताच्या चरणी फुले वाहिल ग. मन माझे मला हे म्हणाले ग, चरणी बुद्धाच्या मी आज आले ग. मन माझे मला हे म्हणाले ग, चरणी बुद्धाच्या मी आज आले ग. गौतमाचा गीत मी हे सुरात गाईल ग, बुद्ध विहारी मी रोज जाईल ग, तथागताच्या चरणी फुले वाहिल ग. त्रिशरण पंचशिला तिथे मी घेईल ग, बुद्ध विहारी मी रोज जाईल ग, तथागताच्या चरणी फुले वाहिल ग, तथागताच्या चरणी फुले वाहिल.
त्यांनी समोर यायचं आहे. सुनीता ताई हेंडवे अध्यक्षा, त्यांना मी विनंती करते की त्यांनी हेंडवे ताईंनी इथे बसायचं आहे.
रूप हे आले या नगरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी स्वागत झाले, दहा दिशांनी गुणीजन आले, मैत्री विहारी स्वागत झाले. पूर्व नियोजित अपूर्व घडले, पूर्व नियोजित अपूर्व घडले, सावरल्या नजरा.
सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे गुणी उपासक कुणी तपस्वी कुणी साधक. नम्र कलेचे कुणी उपासक कुणी तपस्वी कुणी साधक. शिल्पकार हो सारे कल्पक, शिल्पकार हो सारे कल्पक, जीवन या समरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा. जय भीम.
परत एकदा टाळ्या वाजवा सर्वांसाठी आणि तुमच्यासाठी स्वतःसाठी सुद्धा. ज्ञानवान विजयरावजी लोखंडे यांचं स्वागत करण्यासाठी मी आदरणीय गोटे साहेबांना विनंती करते की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. नंतर माननीय विजयकुमारजी महाराष्ट्र राज्य यांचं स्वागत करण्यासाठी मी आदरणीय कवाडे साहेबांना विनंती करते की त्यांनी साहेबांचं स्वागत करावं. मी सवाई साहेबांना विनंती करते की त्यांनी त्यांचं स्वागत सवाई साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करते. केलेलं आहे आणि म्हणून त्यांचं स्वागत करण्यासाठी मी
सर्वांना जय भीम. सर्वांना
स्वागत करावं. काशीखेडा यांना विनंती करते की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. सुनीताताई बगाडे यांनी यावं. साहेब आहेत का? आहे. सुनीताताई बगाडे काशीखेड्याच्या. बघा, वरून दुरून दुरून लोक आलेले आहेत, गावचे नाही आले. त्याचप्रमाणे
सर्वांना जय भीम.
अच्छा. आदरणीय वंजारी साहेब समता सैनिक दलाचे प्रमुख आहेत. त्यांचं स्वागत करण्यासाठी मी मोटघरे दादांना विनंती करण्यासाठी आदरणीय गडीकर सरांना विनंती करते की त्यांनी आजचं प्रास्ताविक करावं.
बुद्ध, धम्म आणि संघ या तीन रत्नांना सर्वप्रथम वंदन. धामणगाव रेल्वे तालुकाची व्यापक आणि या वर्षातली चौथी मासिक सभा आपण मैत्रीय बौद्ध विहार पुष्करणनगर पृथ्वीराज नगर लोखंडे साहेब तालुका अध्यक्ष धामणगाव रेल्वे या सभेला प्रमुख मार्गदर्शक म्हणून लाभलेले आपल्या महाराष्ट्र राज्याचे राज्य संघटक आणि खऱ्या अर्थानं अमरावती जिल्ह्यामध्ये नव्हे अमरावती विभागामध्ये भारतीय बौद्ध महासभेचं काम मोठ्या प्रमाणावर पसरवण्याचं काम ज्यांनी केलं असे आमचे मार्गदर्शक विजयजी चोरपगार साहेब, अमरावती जिल्हा अध्यक्ष आदरणीय प्रकाशजी बोरकर साहेब, समता सैनिक दलाचे जिल्हा प्रमुख तथा उपाध्यक्ष अमरावती जिल्हा पुरुषोत्तमजी वंजारी साहेब, ज्यांनी खऱ्या अर्थानं धामणगाव रेल्वेमध्ये भारतीय बौद्ध महासभा वाढवण्याचं काम केलं खेड्याखेड्यामध्ये जाऊन आणि त्याचं फळ त्यांना मिळालं, असे विद्यमान वर्धा जिल्हा अध्यक्ष आणि धामणगावचे माजी अध्यक्ष आमचे मार्गदर्शक राहुलजी गायकवाड साहेब, अमरावती जिल्हा कार्यालयीन सचिव राहुलजी शेंडे साहेब, तर मित्र अमरावती जिल्हा अमरावती तालुका संघटक आणि जिल्हा संघटक राजेंद्रजी भटकर साहेब, तालुक्यामध्ये नव्याने अध्यक्ष झालेले आणि नवीन उत्साहाचे आमचे तालुका अध्यक्ष चांदूर रेल्वेचे प्रकाशजी रंगारी साहेब, शहराध्यक्ष चांदूर सुधीरजी वानखडे साहेब, माजी अध्यक्ष चांदूर रेल्वे, समता सैनिक दलाचे पदाधिकारी, तालुक्याचे पदाधिकारी, शहराचे पदाधिकारी आणि तमाम माझ्या भीम सैनिकांनो आणि समता सैनिक दलाच्या सैनिकांनो, ही व्यापक प्रमाणात सभा घेण्याची काय आवश्यकता आपल्याला पडली याचं मार्गदर्शन आपले मार्गदर्शक आदरणीय चोरपगार साहेब आणि बोरकर साहेब आपल्याला सांगणार आहे. पण खऱ्या अर्थानं भारतीय बौद्ध महासभेचं काम ज्या उद्देशाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही संस्था स्थापन केली, तो उद्देश सफल करण्याच्या उद्देशाने भारतीय बौद्ध महासभा अहोरात्र प्रयत्न करते आहे. त्यांचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष असेल डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब, त्यांच्या राष्ट्रीय संरक्षक आणि तृतीय अध्यक्षा महाउपासिका मीराताई आंबेडकर, संरक्षक की या संस्थेचं काम तुम्ही शहरापुरतं न ठेवता ग्रामीण भागापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करता आहे आणि तुमच्याकडून जर प्रयत्न होत नसेल तर आम्हाला बोलवा, आम्ही लोकांना मार्गदर्शन करू आणि ते काम कशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणावर व्यापक या संस्थेला व्यापक प्रमाण व्यापक कसं करता येईल यासाठी आम्ही मार्गदर्शन करू असं त्यांनी सांगितलं. आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली सूचनेला मान देऊन म्हणा करण्याचं काम प्रत्येक बौद्धाचं आहे आणि ते आपण खऱ्या अर्थानं करावं ही अपेक्षा आहे आणि आपण सर्व करतच आहोत. पण त्याला मोठं व्यापक प्रमाणात त्याचे अध्यक्ष सुद्धा करणार आहेत. तेव्हा मी आपणा सर्वांचं या संस्थेचा शाखेचा पदाधिकारी म्हणून, तालुक्याचा पदाधिकारी म्हणून या सभेमध्ये सर्वांचं स्वागत करतो आणि आपण मला इतका वेळ ऐकलं त्याबद्दल आपलं सर्वांचं मंगल चिंततो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय संविधान, जय भारत.
अध्यक्षांना विचारतो. आता जिल्हाध्यक्षांना सोडून डायरेक्ट आता राज्याचे पदाधिकारी तालुक्याशी बोलणार आहेत. जिल्हाध्यक्षांना जर आवाक्यात काम येत नसेल, तालुका अध्यक्ष त्यांच्या म्हणण्याप्रमाणे अंमलबजावणी करत नसतील तर डायरेक्ट राज्यावरून लोक येतील. आणि तुम्हाला माहीत असेल, माझ्या सततच्या फोनमुळे संजय गडीकर जिल्हा संघटक, विजयराव लोखंडे सर तालुका अध्यक्ष, कवाडे, सुनीताताई कवाडे, जयमालाताई कवाडे, लोखंडेताई परेशान झाले असते. एवढ्यानं काही झालं नाही. दिलेल्या कार्यक्रमाची अंमलबजावणी होत नसेल तर वारंवार पुन्हा फोन होत करणार आहे आणि तुम्ही कितीही परेशान झाले तरीही त्यातून तुमची सुटका नाही, हे लक्षात घ्या. मग तुम्हाला जे काम सोपवलं ते तालुका पदाधिकारी, शहर पदाधिकारी, ग्रामीण पदाधिकारी यांच्यापर्यंत न्यायचं आणि सर्वांना कामाला लावायचं आहे. मी पहिल्यांदा आढावा घेतोय. आढावा असा आहे, पहिल्यांदा तर उपस्थिती तालुक्यामध्ये किती, याच पद्धतीनं सभा चालतील. मी येईल तेव्हा कुणी चाट मारू शकणार नाही.
श्रामणेर शिबिर लावावं लागतं काय? श्रामणेर शिबिर लावायला फक्त शिबिरार्थी पाहिजे. आपले पोरं, आपले काही तरुण दारूकडे चाललेले आहे, त्यांना वाचवायचं असेल तर श्रामणेर शिबिरात बसवा. त्यांच्यामध्ये संस्कारमय समाज निर्माण करायचा असेल, संस्कारमय कुटुंब निर्माण करायचं असेल तर श्रामणेर शिबिराची अत्यंत गरज आहे. तुम्हाला माहित आहे का श्रामणेर शिबिर आणि उपासिका शिबिराचं महत्व जपानमध्ये किती आहे? जपानमध्ये किती त्याचं महत्व आहे हे मी तुम्हाला सांगतो. जगात जपान हा देश आहे, त्याची लोकसंख्या महाराष्ट्र इतकी आहे. एवढं लहान राष्ट्र जगात प्रसिद्ध आहे. औद्योगिक क्षेत्रात त्यांनी फार मोठी प्रगती केलेली आहे, हे माहित आहे का तुम्हाला? माहित नसेल तर मी तुम्हाला सांगतो, ते समजून घ्या. आणि तुम्हाला मी खरं सांगतो की खोटं सांगतो हे तपासण्यासाठी गुगलवर जा. त्या ठिकाणी जगातलं औद्योगिक क्षेत्र मोठ्या प्रमाणातलं औद्योगिक प्रगती करणारा जगातला एक नऊ देश जपान आहे. आपल्याकडे परंपरावादी पद्धतीनं आपण लग्न सगाई करतो. आपण मुलगी पाहायला जातो, तिला शिक्षण विचारतो, तिची हॉबीज म्हणजे सवयी काय आहे, ती काय करते, तिला स्वयंपाक येतं का, ती किती शिकलेली आहे, ती पुढे काय करणार आहे, नोकरी करणार आहे का. जपानमध्ये विचारतात मुलगा श्रामणेर झाला काय, मुलगी उपासिका झाली काय, असं जपानमध्ये विचारतात. गडगंज श्रीमंत आहे, दारुडे आहे, प्रगती होईल का? तो नलाट होईल. प्रगती व्हायची असेल तर संस्कारमय व्यक्तिमत्व, संस्कारमय घर, संस्कारमय समाज निर्माण होण्याची गरज आहे. आणि त्यासाठी भारतीय बौद्ध महासभा देशभर श्रामणेर शिबिर राबवते. सगळीकडे श्रामणेर शिबिर होतात. आपल्या तालुक्यात श्रामणेर शिबिर घ्यायचं आहे पुढच्या महिन्यात.
सगळ्यांच्या समोर आपली व्यथा मांडलेली आहे. कारण हे जे तुम्ही सांगितलेलं आहे बोधाचार्य शिबिर, उपासिका शिबिर, श्रामणेर शिबिर, कारण या सगळ्यांकडून तुम्ही आपण वदवून घेतलेला आहे आणि सगळ्यांनी सरांच्या शब्दाला बाण द्यायचा आहे. आता तुम्ही हो म्हटलाय ना, मग निश्चितच हे काम जे आहे ते सक्सेसफुल झालं आहे. आणि म्हणूनच ही जी व्यापक सभा इथे आयोजित केलेली आहे याचा एकच उद्देश आहे, एकत्रित येणं ही एक सुरुवात आहे, सोबत काम करणं ही प्रगती आहे आणि एकमेकांविषयी आदरभाव असणं हे आपलं सर्वांचं कर्तव्य आहे. आणि म्हणून ह्याच्या आपण सभा घेत असतो ती आपली चर्चा आहे, कारण चर्चेच्या माध्यमातून ज्या काही आपल्याला गोष्टी करायच्या असतात त्या निश्चितच त्या गोष्टींची उकल होत असते. आणि सरांनी आधी सांगितलं होतं की तुम्हाला श्रामणेर शिबिर राबवायचं आहे, हे राबवायचं आहे. आम्ही असं थोडं म्हटलं होतं सरांना की सर आता कामाचे महिलांचे दिवस आहेत, त्याच्यामुळे ते शक्य होणार नाही, पण तुम्ही जी समस्या आहे ती सॉल्व्ह करून सांगितली.
महिलांनो, आणि सरांनी सुद्धा सांगितलं की तुमचे काम करून तुम्हाला हे करायचं आहे, तर निश्चितच तुमचा पाठिंबा या कार्याशी असेल. आणि भारतीय बौद्ध महासभा जर आपल्याला भक्कम भरीव बनवायची असेल तर निश्चितच तुमच्या सहकार्याची आपल्याला गरज आहे. आणि ते सहकार्य तुम्ही दिल्याचं म्हणजे आता सरांच्या साक्षीने म्हणजे सरांच्या समोर हे सुद्धा सांगितलेलं आहे. धन्यवाद सर, खूप अतिशय चळवळीविषयी सांगतात आणि म्हणून धन्यवाद सर, तुम्हाला अजून या कार्यासाठी बल येवो आणि हे कार्य करण्यासाठी तुम्ही आणखी सक्षम राहाल. आम्हा सर्वांकडून तुम्हाला ही मंगल कामना, अशीच साथ तुमची आमच्यावर असो पात्र आहात आणि पुण्य सुद्धा पात्र आहात की या कार्याला तुम्ही साथ दिलेली आहे, सहकार्य दिलेलं आहे. आणि यानंतर मी आपले
व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांच्या आदर्श विचारांना वंदन करतो. त्याचप्रमाणे या भूतलावर ज्या ज्या महामानवांनी लोककल्याणाचं कार्य केलं त्या सर्व महामानवांना सुद्धा वंदन करतो. माता रमाई, माता भीमाई, माता यशोधरा, माता सावित्री, माता जिजाऊ या स्त्रीरत्नांना सुद्धा वंदन करतो. The Buddhist Society of India म्हणजेच भारतीय बौद्ध महासभा या संस्थेच्या राष्ट्रीय संरक्षक आदरणीय महाउपासिका Miratai Ambedkar, trustee chairman doctor Harish Raoliya, संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आणि समता दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब, संस्थेचे राष्ट्रीय सल्लागार श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर या सर्व आंबेडकर कुटुंबांना आणि वायुसेना त्यांच्या धम्म कार्याला सुद्धा वंदन करतो. आज या ठिकाणी मैत्री बुद्ध विहारामध्ये एक विशेष सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. विशेष सभा ही म्हणजे आज ही विशेष सभा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. या विशेष सभेचे अध्यक्ष आणि धामणगाव तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय विजयराव लोखंडे साहेब, ज्यांनी आताच आपल्यापुढे फार तळमळीनं मार्गदर्शन केलं. डॉक्टरनी त्यांना बोलायला मनाई सुद्धा केलेली असताना सुद्धा एवढे ते आपल्यावरती गरजले, असे आदरणीय प्रमुख मार्गदर्शक विजयकुमार चोरबागर साहेब, राज्य संघटक अमरावती विभाग, धम्मपीठावरती उपस्थित आदरणीय प्राध्यापक प्रकाशजी बोरकर साहेब, जिल्हाध्यक्ष, त्यांच्यासोबत आलेले राहुलजी शेंडे, जे फोटोग्राफीचं काम करतात असे आदरणीय राजेंद्र भटकर साहेब, समता दलाचे उपाध्यक्ष आदरणीय पुरुषोत्तमराव वंजारी साहेब, चांदूर रेल्वेचे तालुका अध्यक्ष आदरणीय प्रकाशजी रंगारी साहेब. आपल्याला माहित आहे की आज हे विशेष सभेचं काय आयोजन करण्यामागचा काय उद्देश आहे, गडीकर सरांनी आपल्याला फार चांगल्या सांगितलं आहे. आणि चोरबगार साहेबांनी हे सुद्धा कबूल केलं की आपला धामणगाव जिल्हा तालुका जो आहे हा धामणगाव तालुका अग्रेसर आहे आणि होता अग्रेसर आहे, आता आहे, होता नाही, आता पण आहे.
मला हेच एक विनंती करायची आहे की पहिलेपासून जसा आपला तालुका सक्रिय होता त्याचप्रमाणे आता सुद्धा सक्रिय राहायला पाहिजे, एवढीच विनंती आपण मला करायची आहे. आणि जे शिबिराबद्दल जे म्हटलं आहे आपण लोकांनी, तर शिबिराबद्दलचं फार चांगल्या तऱ्हेने साहेबांनी पटवून सांगितलं, निधी कसा गोळा करायचा, शिबिरात कसे गोळा करायचे आहे, त्यांचं नियोजन आयोजन करण्याबद्दल आपल्याला फार जाऊन त्यांनी सांगितले आहे, मुद्देसूद मांडणी केलेली आहे त्यांनी. तर यावर्षी मी वर्धा जिल्ह्यामध्ये पर्यटन काढलंय आपल्या भारतीय बौद्ध महासभेमध्ये. 2022 मध्ये निघालो होतं, 2000 तेव्हापासून निघालं नव्हतं. यावेळेस मी म्हणजे जिल्हा अध्यक्ष झाल्यानंतर यावेळेस पहिल्यांदा मी पर्यटन काढलं. 42 मिनिट पर्यटक घेऊन गेलो आणि वर्ध्यावरून 50 सीटरची मी गाडी बुक केली होती, रेल्वेच्या भानगडीत पडलो नाही. त्याच्यामध्ये 2 ड्रायव्हर, एक कंडक्टर, 2 साहेब काय असता. दुपारचं जेवण जमत नसेल तर आपल्या बाजूला चालू रेल्वे चालू आहे. आणि पर्यटन काढा. आणि आपल्याला माहित आहे की आपला हा तालुका सक्रिय आहे, बऱ्याच काही शाखा आहे. मला वाटतं माझ्या वेळेस 112 गाव होते, परत मग नंतर 84 झाले, आता 80 आले, गावाची संख्या कमी होत आली. परंतु ग्वाही दिली, बोरकर सरांनी ग्वाही दिली, तसेच मी सुद्धा, कारण मी इथूनच घडलो आलो. हा, माझं अस्तित्व इथूनच सुरू झालंय. त्याच्यामुळे मला कधी तिथे जिल्हाध्यक्ष म्हणतो मला झटका लागला माझ्या छातीला. कारण का मी म्हणून म्हणतो यांना की मला माजी तालुका अध्यक्ष धामणगाव रेल्वे, आणि मी जेव्हा एक मेसेज सुद्धा टाकला तर मी माजी अध्यक्ष म्हणूनच टाकलाय, कारण का मी इथून घडलो. पोरगा किती मोठा साहेब झाला आणि बाप त्याच्या जर ऑफिसमध्ये गेला त्याचं नावच येईल ना, त्याला साहेब तर म्हणणार नाही ना. तर अशा काही संबोधू नका, एवढीच विनंती करतोय. आपण बऱ्याच वेळापासून बसलेले आहात, त्यानंतर आपण बरेच लोकांचं मार्गदर्शन सुद्धा आपल्याला ऐकायचं आहे. तेव्हा मी जास्त न बोलता इथेच थांबेन. जय बुद्ध, जय भारत.
जवळपासच्या सर्वच लोकांना विनंती आहे, प्रत्येक गावच्या लोकांना विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी या शाखेला सहकार्य करावं. मी पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो, थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
गौतम बुद्ध. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी त्रिवार प्रचार प्रदान करतो. The Buddhist Society of India म्हणजेच भारतीय बौद्ध महासभा याचे द्वितीय अध्यक्ष आदरणीय आंबेडकर साहेब यांना मी विनम्र अभिनंदन करतो. आज भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा धामणगाव रेल्वेच्या वतीने आपण या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात सभेचं आयोजन आपण या ठिकाणी केलेलं होतं आणि ती सभा आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये अतिशय चांगल्या प्रमाणात संपन्न झाली. आणि ही सभा होण्याकरिता या ठिकाणी उपस्थित असलेले आजच्या सभेचे अध्यक्ष आदरणीय आयुष्यमानजी विजयरावजी लोखंडे, हे या सभेचे अध्यक्षस्थान त्यांनी स्वीकारलं, त्याबद्दल त्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. यानंतर या सभेला प्रमुख मार्गदर्शक म्हणून आपल्याला लाभलेले माननीय विजयकुमारजी चोरपगार साहेब, की ज्यांनी आपला आढावा तर घेतलाच, सोबतच पुढे केलं, त्याबद्दल त्यांचे सुद्धा मी या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. यानंतर या सभेला ज्यांनी मार्गदर्शन केलं असे प्रकाशजी बोरकर साहेब, जे की जिल्हाध्यक्ष जिल्हा अमरावती पूर्वचे जे अध्यक्ष आहेत, त्यांनी सुद्धा आपल्याला आपल्या संघटनेचे पुढील ध्येय धोरण कसे आहे आणि आपल्याला कशा प्रकारचे कार्यक्रम कशाच्या माध्यमातून आपल्याला राबवायचे आहे याबद्दल सगळी जी माहिती दिली, त्याबद्दल त्यांचे सुद्धा मी या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. यानंतर ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आणि आपल्याच तालुक्याचे जे माजी तालुका अध्यक्ष म्हणून ज्यांनी कार्य केलं असे सध्याचे वर्धा जिल्हा अध्यक्ष आदरणीय राहुलजी गायकवाड हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झाले. खरं तर त्यांच्या मागे सुद्धा कामाचा भरपूर व्याप आहे, तरी सुद्धा आपल्या या छोट्याशा मानाला म्हणजे छोटस आपण त्यांना बोलवलं होतं आणि त्या आपल्याला छोटासा त्यांनी आपल्याला मान दिला, त्याबद्दल त्यांचे सुद्धा मी या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. यानंतर आपल्या या सभेला कार्य प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले माननीय राहुलजी शेंडे साहेब, त्याचबरोबर पुरुषोत्तमजी वंजारी साहेब, राजेंद्रजी भटकर सर, त्याचबरोबर प्रकाशजी रंगारी साहेब, सुनीलजी वानखडे सर, त्याचबरोबर आमचे अंबारी साहेब आहेत, बाकी आणखी बरेच लोकांची कदाचित माझ्याकडे नाव नाही आहे, पण जे लोक वेळातला वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झाले ते सर्व मान्यवरांचे मी धामणगाव शाखेतर्फे त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. यानंतर या पदाधिकारी, तालुक्यामध्ये जे काही आपल्या शाखा आहे तेथून आलेले सर्व उपासक उपासिका कार्यकर्ता या सर्वांचे सुद्धा मी या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. यानंतर या कार्यक्रमाला ज्यांनी प्रास्ताविक केलं ते मला जास्त कौतुक करूसे वाटते, कारण की आले तेव्हापासून त्यांनी आपली जबाबदारी तर पार पाडलीच, पण त्यापेक्षा आमच्यासाठी म्हणजे जी काही व्हिडिओग्राफी आहे, फोटोग्राफी आहे ती तयार करून दिली, त्याबद्दल सुद्धा मी सन्माननीय भटकर साहेबांचं या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. या ठिकाणी विशेष आभार मी त्या मानतो. त्याचबरोबर मला म्हणजे काही नावं सुटली असतील, परंतु आमच्या छोट्याशा शब्दाला मान देऊन जे सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी असो, इतर तालुक्याचे पदाधिकारी असो, ग्रामीण शाखेचे पदाधिकारी असो, सर्व कार्यकर्ता असो, त्यांचे सुद्धा मी या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. सोबतच हे जे मैत्रेय बुद्ध विहार आहे, हे बुद्ध विहार या सभेकरिता ज्यांनी उपलब्ध करून दिलं असे मैत्रेय बौद्ध विहाराची सर्व कमिटी, त्याचे सर्व पदाधिकारी या सर्वांचे सुद्धा मी या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. आणि मला असं वाटते की या ठिकाणी सर्वांचे आभार मानून झाले असेल, कदाचित आलेल्यांचे गेलेल्यांचे सुद्धा मी या ठिकाणी पुन्हा एकदा मनपूर्वक आभार मानतो. आणि यानंतर आपण सरांते गाथा होईल आणि त्यानंतर आपला कार्यक्रम संपेल. तत्पूर्वी अल्पोपहाराची
बाबासाहेब आंबेडकर के जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के जय, भारतीय बौद्ध महासभेचा भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा. एकच साहेब, एकच साहेब, एकच साहेब. भीम.
बगाडे साहेबांनी या, बाहेर आहेत बगाडे साहेब.
भारतीय बौद्ध महासभेचा विजय असो. भारतीय बौद्ध महासभेचा विजय असो. समता सैनिक दलाचा विजय असो. समता सैनिक दलाचा विजय असो.